Good morning YouTube family. तर बघा दादू प्रज्ञा चालले शाळेत आणि खूप म्हणजे खूप पाऊस चालू आहे. बघा बघू शकता तुम्ही. आणि दादू आणि प्रज्ञा चालले शाळेमध्ये. हा इकडे दादू आहे, थांबा मी दादू दाखवते. हे बघा दादू, दादू इकडे बघ. आणि ती तिकडे प्रज्ञा, प्रज्ञा हे बघा दादू आणि प्रज्ञा चालले शाळेमध्ये रेनकोट घालून, कारण पाऊस खूप चालू आहे इकडं. तुमच्या इकडे आहे का पाऊस? आज खूप जास्त पाऊस आहे, त्यामुळे मी दादूला आणि प्रज्ञाला शाळेत सोडवायला आले, कारण मी रोज येत नाही, मी फक्त रोड क्रॉस करून देते त्यांना. तर आज शाळा सोडवायला आले, पाऊस जास्त असल्यामुळे. बघा तुम्ही बघू शकताय खूप आणि खूप जास्त पाऊस आहे. हे बघा
दादू
हा, दादू गेलाय पुढं.
किती वाजायले.
तर बहिणीनो भावांनो घ्या तुम्ही पण आपली आपली काळजी, कारण पाऊस खूप यायला लागलाय. तर आता सोडते मी प्रज्ञाला आणि दादूला शाळेमध्ये. तर बहिणीनो भावांनो मी आता दादूला आणि प्रज्ञाला शाळेत सोडलेलं आहे. तर मी चालले आता घरी. आता पाऊस झालाय थोडासा कमी, तर बघा बघू शकताय तुम्ही. शाळेत जाताना खूप म्हणजे खूप पाऊस होता, आता थोडासा नॉर्मल म्हणजे कमी झालाय. तर बहिणीनो भावांनो तुमच्या इकडे कुठे कुठे पाऊस पडतोय कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर चला आम्ही चाललोय गुड्डीला आणि दादाला आणायला, कारण की खूप बाहेर पाऊस चालू आहे. पाऊस चालू असल्यामुळे खूप ठिकठिकाणी पाणी साचलंय. तर सर लोकांनी त्यांना सोडलंय. फोन आता झाला होता, म्हणले पोरांना घेऊन जा, खूप पाऊस चालू आहे. तर चला मी दादू प्रज्ञाला येतो घेऊन, कारण की खूपच पाऊस चालू आहे इकडे. कुठे कुठे पाऊस चालू आहे कमेंट करून नक्कीच सांगा.
आणि कुणीही बाहेर जाऊ नका, पाऊस भरपूर चालू आहे. न्यूज जरूर बघा तुम्ही सर्वांनी, बघा न्यूज मध्ये काय काय सांगतायत. तर चला आता हे चालले दादूला आणि प्रज्ञाला आणायला, तर या घेऊन.
चला मग मी येतो दादूला प्रज्ञाला घेऊन. बघा कसा पाऊस चालू आहे, खूप पाऊस चालू आहे. तर चला मी येतो पोरांना घेऊन. आणि मी मी नाही दाखवू शकत, कारण की माझा सेल्फी कॅमेरा झालेला आहे खराब, त्यामुळे मी समोरून नाही दाखवू शकत. तुम्हाला पाठचाच बॅकग्राऊंड दाखवू शकतोय. माझा कॅमेरा खराब असल्यामुळे मी मी नाही दिसू शकत तुम्हाला. तर आता आम्ही चाललो आहे त्यांना आणायला, बघू आपण घेऊ घेऊन त्यांना आता सोडणारच. आत सकाळी सातला शाळा असते त्यांची, तर ते सर लोक साडेबारा वाजता सोडत असतात, पण आज खूप पाऊस असल्यामुळे लवकरच सोडलेला आहे. आता शाळेच्या बाहेर आता घाल ते कोरीन कोट घाल.
हो बोल ना.
तर हे बघा दादू प्रज्ञाला आणले मी. खूप पाऊस चालू आहे त्यामुळे त्यांचा व्हिडिओ नाही काढला मी शाळातून सुटल्या सुटल्या. प्रज्ञा इकडे बघ, हाय कर हाय मन.
कसा पाऊस आहे, कशी फजिती. त्यांना खूप लवकर सोडलंय हाय ना दीदी? लवकर सोडलं तुम्हाला ना?
हा.
का रे?
पाऊस
पाऊस कसा आहे वर बघा ना जरा.
आणि डोळ्यात पाणी चाललंय.
हा, पाऊस कसा आहे?
लय मोठा आहे.
हा, लय पाऊस आहे.
हा. हा.
शाळा लवकर सोडली तुमची आज का रे?
हा. लय मोठा पाऊस आहे. लय मोठा पाऊस यायला, पटपट चला घरी.
बरं चला चला, तर आता खूप पाऊस चालू, भेटू घरी गेल्यानंतर. आणि बघा गार्डन किती छान आहे इकडे, बघा मस्त गार्डन आहे इकडे. चालतात दादू प्रज्ञा त्यांना हा माहिती चल पलीकडून.
ओ, इथून सांभाळून चला.
हे बघा इथं असं गटर फुटलंय, धोक्यादायक रस्ता आहे खूप फुटपाटचं. तर चला पटापट पटापट दादू प्रज्ञा चला लागलं. पाऊस कसा आहे रे?
लय भारी.
याच्यातून भिजतात का तुम्ही?
नाही.
हा बरं तर चला, मी मी माझ्याकडे नाही कॅमेरा करू शकत कारण की आता कॅमेरा मागा पुढचा खराब आहे. भेटू नंतर घरी गेल्यावर. पोरं आले आपल्या घरी, खूप पाऊस चालू होता आणि भिजले नाहीत कारण की त्यांनी रेनकोट घातला होता. दादू अय, हे दादू यार कधी पण बोलतच नाही. दिदे इकडे बघ, कसा आहे पाऊस बाहेर?
लय मोठा आहे.
बापरे, एकदम मुसळधार पाऊस चालू इकडे खूपच.